शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्कीच टाका, जेणेकरून महत्त्वाच्या ठळक बातम्या रोज पाहायला मिळतील. पहिलीच महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या अनुदानावर डल्ला. जालना जिल्ह्यातील अंबड व घनसावंगी तालुक्यात शेतकऱ्यांच्या हक्काच्या अनुदानाची लूट, तब्बल पस्तीस कोटी रुपयांचा गे गैरव्यवहार उघडकीस आलेला आहे. सध्या स्थितीला चौऱ्याहत्तर अधिकाऱ्यांवर निलंबनाची टांगती तलवार पाहायला मिळत आहे. मात्र आता पीक विमा देखील वाटप होणार आहे. पीएम किसान हप्ता कधी मिळणार पुढे बघणार आहोत, व्हिडिओ बघत चला. माजी मंत्री बच्चू कडू यांचा बेमुदत अन्नत्याग आंदोलन. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता त्यांच्या आंदोलनाला खूप दिवस आता झालेले आहेत. सरकार लवकरात लवकर निर्णय घेणार का प्रश्न. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार, लवकरच पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजनेचे हप्ते जमा होणार. पीक विमा देखील आता वाटप होणार आहे. कोणत्या जिल्ह्यात याद्या पुढे आपण बघणारच आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं. तुमचा जिल्हा कोणता आहे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. कमेंटमध्ये तुमचा जिल्हा सांगू शकता. आता पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये व नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये हे चार हजार रुपये एकत्र मिळण्याची शक्यता आता सांगण्यात येत आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. नेमके कधी मिळणार ते पुढे बघणारच आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. राज्यातील रुग्णांचा आकडा एक हजार तीनशे पार. महाराष्ट्रामध्ये कोरोना बाधित रुग्णांच्या संख्येमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. घाबरून जाण्याचे कारण नाहीये, फक्त योग्य ती काळजी घ्यावी, खबरदारी घ्यावी असं देखील आरोग्य प्रशासनाकडून सांगण्यात येते. शेतकऱ्यांना तातडीने बोनस अदा करा. शेतकऱ्यांसाठी आता सरकारने मागच्या वेळेस काही निर्णय जारी केलेला होता, त्यामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये देण्याचं ठरवलं होतं. ते बोनस लवकरात लवकर देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. नाफेड कांदा खरेदी खरेदीची अखेर प्रतीक्षा संपली, शेतकऱ्यांना दिलासा. तसेच शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये तुम्हाला नक्कीच सांगायचे आहे. शेतकऱ्यांची फसवणूक थांबवा. कृषी अधिकाऱ्यांचा शेतकऱ्यांच्या जीवावर उदार खेळ सुरू असून बोगस कंपन्यांना संरक्षण देत शेतकऱ्यांची फसवणूक सुरू असा दावा. देशात ऊस लागवडीमध्ये काहीशी घट, साखर उत्पादनावर परिणाम होण्याची शक्यता आहे. सध्या स्थितीला ऊस उत्पादनात घट झाली आहे म्हटल्यावर साखर उत्पादनात देखील घट. कर्ज वितरणामध्ये सरकारी बँका आघाडीवर, खासगी बँकांना चौदा वर्षात प्रथमच टाकले मागे. किरकोळ कर्जात ही आघाडी सरकारी बँकांची आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आता मिळणार तरुणांना संधी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली माहिती.
महत्त्वाचे अपडेट आहे, सोयाबीनचे पासष्ट हजार सातशे बहात्तर क्विंटल बियाणे आता हे पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार. मुबलक बियाणे. नाफेडने खरेदी केलेले कांदा पुन्हा बाजारामध्ये, शेतकरी संघटनेचा आरोप. दरवाढी काळामध्ये सध्या स्थितीला हे पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला आता असा आरोप काही संघटनेने केलेला आहे नाफेडच्या बाबत. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. आता पीएम किसान नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबत पुढे बघणारच आहोत. त्यापूर्वी पीक विमा मिळणारे जिल्हे, नुकसान भरपाई वाटप होणारे जिल्हे या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. आता तुमचा कोणता जिल्हा आहे का नाही ते पाहण्यासाठी फक्त व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा व तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळवा. आता यामध्ये पहिला विभाग कोकण विभाग पाच कोटी रुपये, पुणे विभागास बारा कोटी रुपये तर नाशिक विभागास पाच कोटी रुपये अशी रक्कम आता वाटप केली जाणार आहे. यामधील बरेच जिल्हे आता सरकारने जाहीर केलेले आहेत. आता कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत पुढे बघणार आहोत. व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. घरकुल लाभार्थ्यांना मोफत पाच बा पाच बारापर्यंत वाळू. एकंदरीत विचार केला तर ककानी गावात तहसीलदारांच्या हस्ते प्रारंभ. घरकुल लाभार्थ्यांना आता पाच बरास मोफत वाळू देण्याचं सरकारने ठरवलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तसेच इतरांना देखील चांगला दिलासा मिळतोय. बावनकुळे यांनी मागच्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेतला. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी हवामान अभ्यासक पंजाबराव डख तसेच हजारो शेतकऱ्यांनी सोयाबीन इनोवेज एकशे आठ याची पेरणी केलेली होती, या व्हरायटीची पेरणी केलेली होती, तर त्यांना एकरी आठ ते पंधरा क्विंटलपर्यंत उत्पादन मिळाले. चांगले उत्पादन मिळत असल्यामुळे त्यांनी यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी ही बॅग घेण्यासाठी आता गर्दी केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. तुम्ही देखील आसपासच्या कृषी सेवा केंद्रातून घेऊ शकता किंवा नव्याण्णव त्र्याण्णव दहा एकोणचाळीस झिरो एक वरती कॉल करा. महाराष्ट्रातील वातावरणामध्ये बदल, पावसाचा जोर वाढणार. पुढील आठवडाभर आता सध्या स्थितीला पावसाची शक्यता आहे. मेघगर्जनेसह तुफान स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सर्वदूर होणार. अवकाळीचा फटका, तीनशे हेक्टरवरील पिकांचे नुकसान. चाकूर तालुक्यात आंबा, टोमॅटो, कोथिंबीरीला सर्वाधिक फटका. हरुंगुळ, रेणापूर, निवाटी, पाटी याही ठिकाणी फटका पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला अवकाळी पावसाचे जे नुकसान झालेले आहे त्याचे पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य ती मदत द्यावी अशी मागणी देखील पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना मदतीची देखील गरज. शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर, पीएम किसानचा हप्ता येत आहे. लवकर हप्ता मिळवण्यासाठी देखील काही कामे करायची आहेत, अन्यथा तुम्ही ती कामे केली नाही तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो किंवा लाभापासून वंचित राहू शकतात. यामध्ये आता शेतकऱ्यांनी नोंदणी करायची आहे, यासाठी पंधरा जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली असून म्हणूनच पीएम किसानचा पुढील हप्ता पंधरा जून नंतरच मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ॲग्रीस्टॅकवर नोंदणी केलेली नाहीये त्यांनी तात्काळ नोंदणी करून घ्यावी. केवायसी प्रक्रिया पूर्ण करणे देखील गरजेचे आहे. हे जर तुम्ही पूर्ण केले नाही तर हप्ता मिळणे अवघड होईल. आता हे करण्यासाठी फक्त तीन ते चार दिवसाचा टाइम आहे, कारण आता लगेच सरकारला लवकर हप्ता द्यायचा आहे. पीएम किसानचा हप्ता, नमो शेतकरीचा हप्ता चार हजार रुपये मिळणार आहेत. त्यापूर्वी आता थोडासा वेळ राहिलेला आहे. ई केवायसी करा, ॲग्रीस्टॅकवर नोंदणी करा, जेणेकरून हे पैसे मिळतील. आता पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार व्हिडिओच्या पुढे बघू.
पावसाळ्यामध्ये तीन महिन्यांचे रेशन मिळणार, शासनाचे आदेश पाहायला मिळत आहेत. पावसाळ्यात आता तीन महिन्यांचे रेशन हे मिळणार असून शासनाचे आदेश आता निघालेले आहेत. यामुळे आता बऱ्याच जणांना चांगला दिलासा मिळू शकतो. पावसामुळे याची गरज देखील राहते. तर आता सरकारने घेतला दिलासा निर्णय. बारापैकी सहा वर्षे कमी तर सहा वर्षे जास्त पावसाची. एक जून ते तीस सप्टेंबर हा कालावधी अधिक पावसाचा तर राहतोच. तसेच आता एकंदरीत विचार केला तर यावर्षी देखील चांगला पाऊस बरसणार आहे. मध्यम ते मुसळधार पावसाची हजेरी पूर्ण महाराष्ट्रासह देशात. सौर ऊर्जा प्रकल्पासाठी आता जिल्हा स्तरावर टास्क फोर्स, सर्व प्रकल्प ऑक्टो सध्या स्थितीला दोन हजार सव्वीस पर्यंत पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. शेतकरी मित्रांनो, आता सध्या स्थितीला याबाबत याबाबत ज्या काही अपडेट येतील ते आपण सांगणारच आहोत. तुम्हाला सौर ऊर्जा पंपाचा फायदा मिळालेला आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच कळू शकता. शॉर्ट सर्किटमुळे सहा एकर ऊस झाला खाक, शेतकऱ्यांचे दहा लाखांचे नुकसान. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर फक्त शॉर्ट सर्किटच्या आगीमुळे अशा प्रकारचे नुकसान झालेलं आहे. सहा एकर ऊसामध्ये दहा लाखांचे तब्बल नुकसान. लाखुंदुरामध्ये एकशे सत्याऐंशी हेक्टर क्षेत्रातील धान पिकाचे नुकसान झालेले आहे. अवकाळी पावसाने झाले नुकसान, तालुका प्रशासनाने दिली माहिती. एकंदरीत विचार केला तर आता लाखांदुरामध्ये सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झालेले आहे. लवकरात लवकर भरपाई मदत जी काय रक्कम असेल ती सरकारने शेतकऱ्यांना दिली तर चांगला दिलासा मिळू शकतो. एक निर्णय घेण्याची गरज. दोन हजार चोवीस पंचवीस खरीप पीक विमा मिळण्यास अखेर झाली सुरुवात, शेतकऱ्यांना मिळतोय दिलासा. एकंदरीत विचार केला तर आता बरेच जिल्ह्यांची नावे आहेत, तालुक्यांची नावे आहेत. आता लक्ष देऊन बघा, आपण तालुके जिल्ह्यांच्या याद्या तुम्हाला दाखवणार आहोत. तुमचा जिल्हा असेल तर पीक विमा हा मिळून जाईल. सध्या स्थितीला शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आवाहन करीत एकूण अर्ज दोनशे पासष्ट कृषी विभाग व विमा कंपनी प्रतिनिधी यांना सादर करण्यात आलेले होते. त्यापैकी सत्तर अर्ज ऑनलाईन तक्रार नसल्यामुळे बाद झालेले होते. उर्वरित एकशे पंच्याण्णव अर्जाचे लोकलाइज क्लेम आणि पोस्ट हार्वेस्टिंग क्लेमनुसार पैसे वर्गीकरण झालेले आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. यामध्ये तालुक्यांची देखील नावे आलेले असून आता हे पैसे शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात आता येत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. वीस हजार रुपयांपर्यंत मदत देखील आहे. पहिला तालुका नेवासा, अजून पुढे बघू. जाफराबाद तालुक्यामध्ये सोयाबीन पांढऱ्या सोन्याला अधिक पसंती. एकंदरीत विचार केला तर सोयाबीनला आणि पांढरं सोनं म्हणजे कापसाला अधिक पसंती यावर्षी पाहायला मिळत आहे. दरवर्षी महाराष्ट्रामध्ये जास्त पीक हे घेतलं जातं, मात्र आता मृग नक्षत्र हे सुरू पाहायला मिळत आहे. मृग नक्षत्रामध्ये आता पेरणीची ही वेळ असते. यामध्ये आता बऱ्याच ठिकाणी पेरणीला सुरुवात झालेली आहे. चांगला पाऊस बहुतांश भागात झालेला आहे, मात्र काही भागात अजून पाऊस झालेला नाहीये. लवकरच होण्याचा अंदाज. सोलापूरचे शेतकरी राज्यात चमकले. उडीद, मका आणि तूर उत्पादनात भरारी. पीक स्पर्धा आता सध्या स्थितीला राज्यामध्ये एकरी सर्वाधिक उत्पादन सूर्यफूल, बाजरी पिकवण्यामध्ये राहिले पुढे. उडीद क्विंटल हेक्टरमध्ये पाहायला मिळत आहे. सूर्यफूल क्विंटल हेक्टरीमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये.
शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा. शेतकऱ्यांना काहींना दहा हजार रुपये, काहींना सोळा हजार, काहींना वीस हजार तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तब्बल तेवीस हजार रुपयांचा पीक विमा हा आता जमा होत चाललेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे ते सांगा. तुम्हाला पीक विमा मिळाला का नाही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. यामध्ये छत्रपती संभाजीनगर पीक विमा वाटपाचे आदेश निघाले, आता रक्कम मिळणार. दुसरा जिल्हा म्हणजे जालना, या ठिकाणी हे पैसे वाटप केले जाणार आहेत. तिसरा विभाग, आता तिसरा एक विभाग आहे तो म्हणजे कोकण विभाग. कोकण विभागासाठी पाच कोटी रुपयांचा मदत निधी जाहीर केलेला आहे. या ठिकाणी देखील हे पैसे वाटप केले जाणार आहेत. आता चौथा विभाग पुणे. पुणेमधील आता बऱ्याच ठिकाणी आता हे पीक विम्याची रक्कम मिळणार आहे, थेट शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. आता अजून कोणते जिल्हे आहेत, तालुके आहेत पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून सविस्तर माहिती मिळेल. पेरणीपूर्वी शेतकऱ्यांना खत, बियाणे, औषधीचा पुरवठा शेतकऱ्यांना वेळेवर करा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे तहसील तहसीलदारांना निवेदन पाहायला मिळत आहे. अशा प्रकारची शेतकऱ्यांची मागणी. पीक विमा पद्धतीने नवा बदल शेतकऱ्यांना तोट्याचा. पीक विमा पद्धतीने नवा झालेला बदल शेतकऱ्यांना तोट्याचा असल्याचे सांगण्यात आलेले आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर हा बदल तोट्याचा आहे काही जणांकडून सांगण्यात येत आहे. मात्र काहींचे असे देखील म्हणणे आहे की यामुळे देखील शेतकऱ्यांना चांगला फायदा होऊ शकतो, शेतकऱ्यांना योग्य ती मदत मिळू शकते. आता याबाबत सरकारने जे आहे ती मोठे निर्णय देखील जाहीर केलेले आहेत. आता शेतकऱ्यांना पीक विमा देखील काही ठिकाणी मिळत असल्यामुळे काहीसा दिलासा तर मिळतो मिळतोयच, मात्र पीक विम्यात काही बदल करावे अशी काहींची मागणी देखील आहे. सवलत बियाणे तुम्हाला काय हवंय? सध्या स्थितीला सवलतीमध्ये बियाणे धान की तूर तुम्हाला काय हवंय? गरजू शेतकऱ्यांना आधार करा, पीक फेरपालट, उत्पादन मिळवा दुप्पट. सवलतीमध्ये बियाणे आता तुम्हाला काय हवंय नेमकं कळवू शकता. धान पाहिजे की तूर पाहिजे? आता गरजू शेतकऱ्यांना याचा आधार मिळणार आहे. पीक फेरपालट करून उत्पन्न दुप्पट करा. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एक हजार पाचशे जमा, दोन हजार शंभर रुपयांचे आश्वासन कधी पूर्ण होणार? दोन हजार चोवीस मधील विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आयोजित प्रचारासंदर्भात अशी माहिती देण्यात आलेली होती. मात्र एक हजार पाचशे रुपये हप्ता हा जमा झालेला आहे. नुकसानग्रस्तांना भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न. शेती पिके भुईसपाट झालेले आहेत. या भागातील केळी पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. खा रवींद्र चव्हाण यांनी सोमवारी देखील माहिती दिलेली आहे. नुकसानग्रस्तांना आता भरपाई मिळवून देण्यासाठी हा प्रयत्न पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? तसेच पीक विमा मिळणाऱ्या आपण जिल्ह्यांची नावे पाहिली, अजून काही जिल्ह्यात पीक विमा मिळणार आहे, मात्र त्याबाबतच्या जिल्ह्यांची माहिती देखील आपण या चॅनलवरती देणार आहोत. नेमका पीक विमा बारा हजार मिळणार, दहा हजार मिळणार की वीस हजार मिळणार, कोणत्या जिल्ह्यात मिळणार, सर्व काय पाहायला मिळेल. व पीएम किसान नमो शेतकरी योजनेची अपडेट तुम्ही सविस्तर पाहिलेलेच आहे. अजून काही जर अपडेट आल्या तर त्या अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहोत. त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.